रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यामध्ये सध्या जत साखर कारखान्याचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. येणारी जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, जत नगर परिषद निवडणूक असेल, या निवडणुकीमध्ये हा विषय पुन्हा एकदा कळीचा ठरणार आहे. नुकतेच 4 दिवसापूर्वी विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सभासदांचा कारखाना हा कारखाना पुन्हा त्यांना परत द्या, अन्यथा मी धुराडा पेटू देणार नाही असे पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्यानंतर त्याची जोरदार चर्चा सध्या जत तालुक्यामध्ये सुरू आहे. साखर कारखाना हा सभासदांच्या ताब्यात द्या. अनेक सभासदांनी कुडूक मुडूक विकून प्रसंगी शेळ्या मेंढ्या विकून शेअर्स दिले होते. मात्र बँकेने लिक्विडेशनमध्ये काढल्यानंतर तो साखर कारखाना सध्या सभासदांचा राहिलेला नाही. त्यामुळं याचा कळीचा मुद्दा आमदार गोपीचंद पडळकरांनी तो घेतलेला आहे. त्यावरती लगेच काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये माजी सभापती सुरेशराव शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की साखर कारखान्याचा हा मुद्दा आमदार गोपीचंद पडळकर यांनी काढू नये आणि विनाकारण गैरसमज पसरू नये असं त्यांनी त्यावेळेला सांगितलेलं आहे. त्यामुळे हा कलगी तुरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद व पंचायत समिती व नगर परिषदेमध्ये रंगणार आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
जसं माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी की ऐन निवडणुकीच्या समोर जतचा साखर कारखाना शेतकऱ्यांच्या ताब्यात द्या, असं पत्रकार परिषदेमध्ये जाहीर घोषणा केल्यानंतर सगळ्या राजकीय घडामोडी एकदम बदलायला सुरू झालेत. तातडीने जसं तुम्ही म्हणला की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माननीय माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी तातडीने पत्रकार परिषद घेऊन त्यांनी नागेवाडीचा सुद्धा विषय काढलेला आहे. तिथला आटपाडी तालुक्यातला नागेवाडी साखर, हा नागेवाडी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या ताब्यात का मिळत नाही हा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे.
आटपाडीचा पण विषय काढलाय, तोही विषय घ्या असं म्हणणं आहे त्यांचं. हां,
खऱ्या अर्थानं या शेतकरी साखर कारखान्याचं नाव हे डफळे सरकारने सुरू केलेलं हे नाव होतं. खऱ्या अर्थानं ते शेतकऱ्यांच्या ताब्यात मिळणं की राजकीय घडामोडी आहेत ह्या पाठीमागे बरंच काही आहे. तर आपण एक एक मुद्दा त्यात घेत पुढे जाऊया.
जत साखर कारखान्याचे पूर्वी ज्यांनी स्थापना केली ते कैलासवासी विजयसिंहराजे डफळे यांनी हा साखर कारखाना या ठिकाणी सुरू केला.
विजय
अनेक सभासदांनी त्याला मदत केली. त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये सध्याचे माजी आमदार विलासराव जगताप हे त्यांचं पॅनल निवडून आलं, ते चेअरमन झाले. 2, 4 ते 5 गळीत हंगाम अतिशय चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये झाले. त्यानंतर जर बघितलं तर दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर साखर कारखाना बंद झाला. त्यानंतर कारखान्याचं कर्ज वाढलं. बहुतेक करून जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज होतं, त्यामुळं कारखाना तोट्यात गेला.
कर्ज होतं, हो
त्यानंतर शेवटी बँकेनं तो लिक्विडेशनमध्ये काढल्यानंतर तो कारखाना सभासदांचा राहिलेला नाही.
बरोबर,
त्यामुळे अशी ही पार्श्वभूमी आहे.
हो.
मात्र जत तालुक्यामध्ये आता जर परिस्थिती बघितली तर पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणात म्हैसाळचं पाणी आलेलं आहे.
पाणी आले
त्यानंतर पूर्व भागामध्ये जे तुपची बबलेश्वर योजना आहे त्या योजनेचं पाणी सायपन पद्धतीनं त्या ठिकाणी अनेक गावामध्ये आलेलं आहे. मग ते भिवरगी असतील, करजगी असतील, बुरगी असतील, त्या पट्ट्यातसुद्धा ऊसाचं प्रमाण वाढलेलं आहे.
ढोकरवाडी.
कुंभारी ह्या परिसरातसुद्धा ऊसाचं प्रमाण वाढलेलं आहे. कुंभारी एका गावाचा विचार केला तर एका गावामध्ये दरवर्षी 60 ते 70 कोटीचा ऊस त्या एका गावातनं जातोय. त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस वाढलेला आहे. त्यानंतर लगेच डफळापूरला नवीन साखर कारखाना झालेला आहे, तोही कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालतोय. आणखीन एक जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये एक मोठा कारखाना सुरू होऊ शकतो एवढा ऊस आहे. त्यामुळं जत कारखानासुद्धा दरवर्षी आता सुरू असतोय. त्यामुळं हा कारखान्याचा कळीचा मुद्दा या ठिकाणी पुन्हा एकदा अधोरेखित झालेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की कमी रकमेमध्ये हा साखर कारखाना घेतलेला आहे. साधारण नुसती जमीन जरी विकली तर त्याचं कर्ज फिटलं असतं. पण नेमकी काय भानगड आहे हे आता या निवडणुकीच्या निमित्तानं समोर येणारच आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरीसुद्धा या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं होणार आहे. काय सांगता येईल तुम्हाला पुढं?
खऱ्या अर्थानं तसा एक 40 कोटीचा बँकेच्या कर्जाच्या खातर हा कारखाना विकला गेला किंवा बँकेच्या ताब्यात गेला. त्यानंतर ती लिलाव प्रक्रिया झाली. जशी जी प्रक्रिया बाकीच्या कारखान्याच्या बाबतीत झाली महाराष्ट्रातल्या, त्याच पद्धतीने ह्याही कारखान्याचं लिलाव पद्धतीनं हे लिलाव माननीय जयंत पाटील साहेब यांच्या ताब्यात गेलेला आहे. त्या पद्धतीनं जर तेच सभासदांच्या माध्यमातून एवढे कर्जरोखे किंवा पैसे उपलब्ध करून जर सगळ्या मिळून जर दिलं असतं तर झालंही असतं तशा प्रकारे, जर त्या शेतकऱ्यांच्या ताब्यात हा कारखाना राहिला असता. पण खऱ्या अर्थानं तशा प्रकारे परिस्थिती नव्हती. त्या त्या काळातल्या परिस्थितीनुसार ह्या घटना घडत गेलेल्या आहेत. तर सध्या त्यानंतर काही जणांनी या संदर्भात कोर्टासुद्धा धाव घेतली होती. ते तारखा वगैरे चालू होत्या, त्या पद्धतीनं परत लिलाव झाला, पुढं काय कळा झालं नाही.
त्याचं काय पुढं काय झालं कळालं नाही.
त्या राजकीय घडामोडीच्या काळात
महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी याचं उत्तर द्यावं असं त्यांनी आमदार पडळकर साहेबांनी म्हटलेलं आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये.
जाहीर केलेला आहे, पडळकर साहेबांनी जाहीर केलेला आहे. हां,
त्याचं उत्तर आता याला सुरुवात झालेली आहे,
उत्तर यायला सुरुवात झालेली आहे. आता निवडणूक डोळ्यासमोर आहेत. दुसरीकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकी विशेष करून याचा प्रभाव जास्त दिसून येईल आणि त्याचं खऱ्या अर्थानं उत्तर प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा याचं उत्तर मिळेल सुद्धा काही अंशी. तर हा तर कळीचा मुद्दा तर ठरणारच आहे, हे तर उघड आहे सत्य. पण त्यानंतर कशा पद्धतीनं साखर कारखाना ताब्यात घेणार हा सुद्धा विषय महत्त्वाचा आहे. कारण काय झालेलं आहे, एकतर न्यायप्रविष्ट बाब आहे, ह्या कोर्टाच्या माध्यमातून निकाल लागून हा कारखाना त्यांच्या ताब्यात गेलेला आहे.
गेलेलं आहे.
हो बाबा, असंच का ताब्यात घेतलेला नाही विषय.
न्यायालयीन लढाईच त्यांना लढावं लागणार आहे.
न्यायालयीन लढाई लढावं लागणार आहे.
हां हां.
रस्त्यावरच्या लढाईपेक्षा न्यायालयीन लढा लढणं महत्त्वाचं.
पण त्यांनी म्हटले की रस्त्यावरची लढाई पण लढू आणि न्यायालयीन लढाई पण लढू असा मुद्दा त्यांनी हे केलेला आहे.
न्यायालयीन लढाई पण लढू हो अधोरेखित केलेला आहे,
त्याचं जोरदार स्वागतही जत तालुक्यातून झालेलं आहे. हां, त्यानंतर त्याला लागलीच राष्ट्रवादी काँग्रेसनं त्याला उत्तरही जोरदार दिलेलं आहे.
झालेला आहे, प्रत्युत्तर सुद्धा दिलेलं आहे त्याला.
त्यामुळे आता आरोप प्रत्यारोपाच्या सुद्धा जोरदार चर्चा तालुक्यात रंगलेल्या आहेत.
फेरी होणारच आहे ते आरोप प्रत्यारोपाची फेरी.
हां, अनेक तुम्ही जर बघितलं तर फेसबुक असेल, सोशल मीडिया असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, या ठिकाणी प्रतिक्रिया उमटत आहेत.
सोशल मीडिया
राज्यातील सर्व मीडियाने सुद्धा याची दखल घेतलेली आहे.
दखल घेतलेली आहे.
हां, त्यामुळं हा मुद्दा रंगणार का निवडणुकीमध्ये, काय वाटतं तुम्हाला?
100% रंगणार. खऱ्या अर्थानं जसं आमदार गोपीचंद पडळकर म्हणतात की समोरचे जे 200 एकर जमिनीमधलं जे प्लॉटिंग आहे ते प्लॉटिंग जरी विकले असते तरी कारखान्याचे पैसे भरता आले असते.
हां हां.
मग ह्याचं जे नियोजन आहे हे नियोजन यापूर्वीच करणं गरजेचं होतं. कधी यावेळी कोर्टाच्या निकालाच्या अगोदर ह्या गोष्टी करणं गरजेचं होत्या. मग खऱ्या अर्थानं त्या पद्धतीने त्यावेळी झालेलं नाही. पण येणाऱ्या निवडणुकीत हा मुद्दा खरोखर जेवढा प्रचंड गाजणार आहे, ह्या न्याचा निकाल काहीतरी कोणत्या तरी एक निकाल या पद्धतीने लागावा लागणार आहे. त्याशिवाय इथल्या शेतकऱ्यांना याचे जे पैसे सभासद झालेले पैसे भरून किंवा त्यांचे जे शेअर्स घेतलेले आहेत, त्या पद्धतीने त्यांना कारखाना ताब्यात मिळणं गरजेचं होतं. खरंच गोपीचंद पडळकर यांनी हा मुद्दा उपस्थित करून विषय पुन्हा एकदा चर्चेला वर आणलेला आहे. हा पूर्वी विषय आता बंद झालेला आहे. इतक्या बऱ्याच निवडणूक झाल्या. खऱ्या अर्थानं या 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 संदर्भातला विषय खऱ्या अर्थानं पाठीमागच्या विधानसभेत या विषयावर व्हायला गरजेचं होतं, पण तसं झालेलं नाही. आता हा मुद्दा समोर आल्यामुळं एका बाजूला शंकेची पाल चुकचुकली जाली जाते. कारण एकतर निवडणुकीच्या निमित्तानं समोर मुद्दा आला असं वाटेल लोकांना, नसेल तर ते खरी परिस्थिती जी आहे ते समोर आता येत्या काळात काही दिसून येईल आपल्याला.
आणखीन एक मुद्दा त्यांनी अधोरेखित केला आहे की जत जो कारखाना आहे तिथं दर कमी दिला जातो, त्यांच्या दुसऱ्या कारखान्यामध्ये दर जास्त दिला जातो, अशी तफावत का?
हां
मग त्यांचं म्हणणं होतं की आता ही तफावत राहणार नाही, आम्ही त्यासाठी वेगळ्या पद्धतीनं नियोजन करू असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हां बरोबर,
म्हणजे त्यांचा तिथं जे दर देतो तोच दर इथं द्यायला पाहिजे.
हे तर द्यायला पाहिजे.
याचं कारण असं आहे की जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. अगदी जिद्द चिकाटीच्या जोरावरती इथल्या शेतकऱ्यांनी आपली शेती या ठिकाणी केलेली आहे. अगदी रान माळामध्ये फिरून अगदी दगडाशी दोन हात करून इथल्या शेतकऱ्यांनी या तालुक्यामध्ये शेती केलेली आहे. जत तालुक्यातला शेतकरी अतिशय कष्टाळू शेतकरी आहे.
बरोबर.
जर आपण बघितलं तर नंदनवन अगदी फोंड्या माळावरती त्यांनी फुलवलेलं आहे.
हां,
आज जर पूर्व भाग बघितला किंवा पश्चिम भाग बघितला तर द्राक्ष असेल, डाळिंब असेल, चिक्कू असेल, पेरू असेल, त्यानंतर आता नूतन आलेला आता आंबा असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, ही शेती अतिशय चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये केलेली आहे.
फुलवली जात आहे,
तर अनेक शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून सुद्धा ऊस शेती केलेली आहे.
केलेली आहे.
त्यामुळे त्यांना चांगला दर या ठिकाणी मिळाला पाहिजे, त्यांचा ऊस वेळेवर न्यायला पाहिजे आणि तातडीनं त्यांना त्याचे पैसे पण त्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजे.
हां,
ही भूमिका या कारखान्याची असली पाहिजे. त्याशिवाय जत तालुका हा सुजलम सुफलम होणार नाही, शेतकऱ्याचा आर्थिक स्तर या ठिकाणी उंचावणार नाही.
उंचावून. आता खऱ्या अर्थानं मगाशी आपण जो मुद्दा घेत होतो म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्यासोबत मध्यंतरी विधानसभा निवडणूक लागली, त्या विधानसभेच्या निवडणुकीवर आमदार गोपीचंद पडळकर यांनी उघड भाषणात सांगितलं होतं की मला ऊसतोडी मजुराच्या हातातला कोयता खाली ठेवायचा आहे.
हां हां
ह्याचा उद्देश पाठीमागे एक हा सुद्धा असणार आहे, जर साखर कारखाना शेतकऱ्यांना ताब्यात द्यावा हा सुद्धा, परंतु त्यांनी त्यावेळी हा मुद्दा उपस्थित फक्त मुद्दा उपस्थित केलेला नाही आहे, त्या मुद्दा तो तसंच राहिला असेल, तसं असेल काय शक्यता सांगता येत नाही आहे.
हां खरं आहे. पण पुढचं विश्लेषण त्यांनी केलं नव्हतं ते. हां, ते आता त्याला ते धरून विश्लेषण आहे
आणि तशा प्रकारचं असेल तर तालुक्यातले जो प्रत्येक वर्षी ट्रॅक्टर भरून ट्रॅक्टर भरून ते ऊसतोडीला जातात, कमीत कमी एक 40,000 ऊसतोडी मजूर जर तालुक्यात प्रत्येक वर्षी जातात, एवढ्या मोठ्या प्रमाणात थांबतील किमान, एवढ्या मोठ्या प्रमाणात जे ऊसतोडी जाणार आहे ते त्याला कुठं थांबेल, चार शेतकरी इथले आहेत ते जगतील, त्यांचे दररोजचं जीवनमान उंचावेल, अशा प्रकारचं एकंदरीत चित्र दिसत आहे.
ती थांबतील.
पण तो समोरची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जर या विषयावर चर्चा आणि त्याचे उत्तर प्रश्न हे समोर वरचेवर येत जातील तर ह्या साखर कारखान्याबाबत बरेच तर्क वितर्क लावले जात आहेत. कारण बऱ्याच राजकीय मंडळापूर्ण राज्यभरातला विषय आहे हा, केवळ एका 100% तज्ञ लोक बऱ्याच लोकांना की अशी आहे की ज्यावेळी शेतकऱ्यांना ताब्यात मिळेल बाबा मी सुद्धा एखाद्या वेळी संचालक होईन अशी सुद्धा अपेक्षा निर्माण झालेली आहे.
अनेक तज्ज्ञ लोक आता डोळे लावून बसलेत, काय होईल. बरोबर आहे, खरं आहे,
कारण पाठीमागच्या बरेच तालुक्यातले संचालक मंडळ जे होतं ते तालुक्यातले लोक होते आपल्यातले, किंवा त्यांना सुद्धा परत एका संधी किंवा त्यांच्या मुलांना सुद्धा संधी मिळेल काय सांगता येणार नाही.
बरोबर,
त्यामुळं शेतकऱ्यांना ताब्यात साखर कारखाना मिळावा ही एक चांगली संकल्पना माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी मांडलेली आहे. मग भविष्यकाळात काय घडेल सांगता येणार नाही.
हे सांगता येत नाही.
आणि न्यायालयाचं असल्यामुळं, न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळं नेमकं काय विषयावर बोलता सुद्धा येणार नाही आहे. बघूया कशा पद्धतीने घडामोडी घडत जातील त्या पद्धतीने आपण त्याचं विश्लेषण वरच्यावर देत जाऊया.
त्यामुळे एकंदरीत येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा कारखान्याचा मुद्दा हा कळीचा मुद्दा आहे, तो अजेंड्यावर पुन्हा एकदा आलेला आहे. त्यामुळे काय होईल हे सध्या तरी सांगता येत नाही.
सांगता.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.